मिरज वीज महावितरण कार्यालय येथे कर्मचाऱ्याला मारहाण केल्याची तक्रार देण्यासाठी वीज महावितरण कंपनीचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मिरज शहर पोलिसात धाव घेतली होती. बिल वसुलीला गेल्याचा राग मनात धरून संबंधित वीज ग्राहकाने कार्यालयामध्ये येऊन मारहाण केल्याची तक्रार वीज महावितरण कर्मचारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. वीज बिल भरलेले असताना कर्मचाऱ्यांनी येऊन कुटुंबाला दमदाटी केली, याचा जाब विचारण्यासाठी गेले असता अधिकाऱ्यांनी अरेरावीची उत्तरे देऊन वाद घातला असल्याचा आरोप एकनाथ शिंदे युवा सेनेचे तालुका प्रमुख महादेव सावंत यांनी केला आहे. जर शिवसेना पदाधिकाऱ्याला अशा पद्धतीची वागणूक मिळत असेल तर सामान्य जनतेला कशी वागणूक वीज वितरण कंपनीकडून मिळत असेल, असा प्रश्न त्यांनी केला आहे. सामान्य जनतेसाठी कितीही गुन्हे दाखल झाले तरी चालेल, पण अशा प्रकारे परत त्रास दिल्यास शिवसेना स्टाईलने ठोकून काढण्याचा इशारा शिवसेना युवा सेना तालुका प्रमुख महादेव सावंत यांनी दिला आहे.
नमस्कार, मी प्रमोद अरुण पोद्दार, सर्कल सचिव, वर्कर्स फेडरेशन आणि इथं कृती समितीतले असलेले संघटनेचे पदाधिकारी. आमचे सभासद श्री प्रमोद काशीद यांना एका इथल्या राजकीय वरदहस्त असलेल्या व्यक्तीने मारहाण केलेली आहे. तथापि आम्ही या गोष्टीचा जाहीर निषेध करतोय आणि सध्या आम्ही पोलीस तक्रार करण्यासाठी आलेलो आहे. पुढचे जे काही होतील अपडेट ते आम्ही तुम्हाला देतो. नेमका प्रकार म्हणजे त्यांनी बिल भरण्यासाठी विनंती केलेली होती का थोड्या वेळानं त्या ग्राहकाने जाऊन सभासदाला आमच्या मारहाण केलेली आहे, ऑफिसमध्ये जाऊन मारहाण केलेली आहे जागेवर. तर त्याचा
मी महादेव गोकुळ सावंत, मिरज विधानसभा क्षेत्र युवा सेना तालुका प्रमुख. आज रोजी लाईट बिलावरून आमच्याकडं MECBचे अधिकारी आलते. तो अधिकारी होता का गुंड होता माहीत नाही. त्यांना आमच्या ऑफिस बॉयनी त्याला विचारलं, ऑफिसच्या कार्यकर्त्यांनी, की बाबा <clears throat> साहेबांनी आमचे बिल भरलेलं आहे, तुम्ही आम्हाला का त्रास देताय? तर तू ऑफिस पहिला बंद कर म्हणले, मग तुला सांगतो आम्ही काय करायचं ते, नसेल तर बघतो आमच्या पद्धतीने. मग त्याला दम देताना मग मी साहेबाशी बोललो, ह्यांच्या मोबाईलवरूनच बोललो साहेबाशी. साहेब म्हणलं मी बिल भरलेलं आहे ऑलरेडी, म्हणलं तुम्ही कशाला त्रास देता? मग आमच्या चुलत्यासनी चुलतीला बी त्यांनी जाऊन दमदाटी केली. त्यांनी पळत ह्याच्याकडे आले लगेच. पळत आल्यानंतर मी ऑफिसला गेलो विचारायला की साहेब काय प्रॉब्लेम आहे तुमचा? तर त्यांनी म्हणले तुम्ही बिल भरत नाही, आम्हाला सक्तीची आमच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय सक्तीची वसुली करा. मग साहेब म्हणलं माझ्याकडं फोन पेला बिल भरलेलं होतं, त्यांना दाखवलं मी, साहेब हे बिल मी भरलेलं आहे म्हणलं, 11 वाजून 16 मिनिटांनी बिल भरलेलं आहे. तर नाही म्हणले तुम्ही ठीक आहे भरलंय मान्य, पण आम्हाला हे वसुली आमच्या पद्धतीने करावं लागते म्हणलं. मग मी विचारलं तुमच्याकडे काय आयडिया आहे का तुमच्याकडं? तर त्यांनी म्हणले नाही आहे. तुमच्याकडे कोणतं नोटीस आहे का आमच्याकडे येण्याचं? नाही आहे. मग तुम्ही आमची लाईट डायरेक्ट कट करायची आणि निघून यायचं, अरे रवी भाषा करण्याची काही गरजच नव्हती आमच्या तिथं. तर नाही म्हणले ते आम्हाला काही माहिती नाही. मग रेडेकर साहेबांनी मी विचारलं, साहेब असा असा प्रॉब्लेम आहे, असं का करताय तुम्ही? तर त्यांनीही उलट सुलट उत्तरं दिली आणि त्यांनीच अंगावर आली माझ्या, त्यांचे जे कर्मचारी होते त्यांना अंगावर सोडलं माझ्या. मग मी उठल्यानंतर त्यांना बोलल्यानंतर, बोलायला लागल्यानंतर सगळेजण मिळून मला अरेरावीची भाषा करताना मी बी त्यांना थोडंसं बोलून गेलो. मी एक शिवसैनिक आहे, जर माझं जर हे हालत होत असेल तर माझ्या सर्वसामान्याचे काय प्रश्न असतील त्यांना विचारलं. मग त्या ठिकाणी तिथं लोक आलेले होते, त्यांना विचारलं मी, बाबा कशासाठी आलाय तुम्ही? तर त्यांना विचारलं, एक महिना झाला मी कनेक्शनसाठी येतोय म्हणले साहेब इथं. मग त्यांना विचारताना मी म्हणलं, साहेब या लोकांना जर एक महिना लागत असेल, जशी सक्तीनं तुम्ही वसुली करताय तसं लोकांची काम.